हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो संगमनेरला आणि पावसाचं खूप असं वातावरण झालं आहे आणि असं आणि पिल्लूला घेतलं आजीनं उचलून आणि आम्ही चाललो आता पुढं.
आणि आमचं पिल्लू बघा.
आणि अशा आता बाकीचं सामान चेक करू राहिले, काय काय घ्यायचं काय काय नाही.
सामान नाही चेक करत बाई, पाणी देते माझ्या जीवाला.
जीवाला पाणी पिते का?
हो हो आपल्याला जायचं ना, दूर जायचं.
आपल्याला तिथून काय डोस मारून लगेच यायचं आहे ना उद्या. उद्या डोस घ्यायचा आहे बाळाचा आणि परत यायचं आहे. आणि तसं पंधरा दीड महिन्याने सांगितलं होतं की तुम्ही दीड महिन्याने आम्हाला व्हिजिट करा, डॉक्टर म्हटले ते, बरोबर ना अशा? तर आम्ही व्हिजिट वगैरे घेऊन येऊ आता. पण दीड महिना तर झालाच बाळाला. आणि मग आता उद्या परवा एक दोन दिवस थांबू. चलो.
हा
आजी, तुझी आजी का पणजी?
आजी पणजी कुठून?
पणजी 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 काय घेतो दादा त्या?
हा बाळाची पणजी माझ्या आणि.
मी पप्पाला तर शब्दभर सांगितलं असतं. तू बसते गाडीत दोन मिनिटं. हा
मग जाता ते थांबणार नाही गाडी आता दुकानावर.
थांबा ना, पण पप्पाला बोलून घेऊ. ते पप्पाला सांगितलं यांना डबा द्यायला फोन पप्पाला.
चलो
आमचं पण काढा ना.
तर चला.
चला जाऊ
आणि हे बसले इकडं मम्मी जवळ बसले पिल्लू
आमचे पिल्लू बघा, आमचे पिल्लू किती भाली बसलं. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं?
आजी जवळ.
कुठे जायचं? दूर सुरेखा मावशीच्या घरी.
का दुसरं आणलं का?
हम्म.
सुरेखा मावशीच्या घरी जायचं पिल्लू.
तर चला आता आम्ही निघालोय संगमनेरला जायला.
बरं वाटलं बाई निघाले हो मला बी. आलोय आम्ही आता निम्म्या रस्त्यामध्ये आणि वातावरण खूप छान झालंय.
हम्म.
बाहेर दिसत असं मस्त असा पाऊस पडलाय, पडून गेलाय.
पाऊस पण पडलाय.
वातावरण म्हणजे आता सूर्य पण मावळलाय,
आणि आमचा बच्चा बच्चा आजीजवळ उड्या आणतोय.
दिवस मावळलाय. दिवस किती छान दिसतोय ना सूर्य.
हम्म.
लोकेशनच खूप भारी झालंय मस्त असं.
सनसेट. संध्याकाळचे किती वाजले पण? साडेसहा वाजले. साडेसहा.
साडेसहा वाजले. मम्मी बसली बाळाला घेऊन. मी घेतलं होतं थोडस पुढं माझ्याकडं, पण मला घेताच येईना, मान खूप हालायची गाडीमध्ये.
म्हणलं मान बिनलंच कर मग
मम्मी म्हणे मान बिन लचकन माझ्याकडच राहू दे, मग मम्मीकडेच ठेवला.
मस्त झोपली आता.
हम्म. मम्मी असल्या बरं तर बाळाला घ्यायला.
हा का?
हम्म.
तुला नाही जमत का? तू कशी शिकायची?
नाही जमत बाई, भी वाटतं. शिकायला काय करायचंय, लचकली मग काय करायचं? आपल्या आपल्या शिकण्यापायी मान लचकून घ्यायची का?
मानलं चकली तर काय करायचं?
हा का?
तेव्हा ती थोडी मोठी होईल ना मग नंतर.
मोठीच होईल ना ती आता, ज्यावेळेस मान बिन धरी.
हा तेव्हा मग घेता येतं. आता कशाला शिकायचं लगेच? म्हणजे शिकायला काय आपण त्याची मान रिस्क घ्यायची का तिच्या मानासोबत? काही नाही मग.
ती चोळले
बाबा लाल झाल्या चोळून.
नख वर खडले
आणि आता सुरेखाच्या घरी आलोय आम्ही आणि
नखवर काढले.
अशी करते डायरेक्ट नख वर खडून घेते,
चाललोय. सुरेखा,
हा ना.
त्याच्यामुळे ते घालावं लागत हातामध्ये.
सुरेखा कश काय दिसतंय बच्चा?
हे डबल वर काढलं बरं का तिने, आधी वर काढलं.
अय सुरेखा उचल ना.
थांबा ना, ती मम्मी म्हणले आराम करू दे थोडा
उच नाही नाही,
ती आण ना आता खाली येतं
तिला.
घे इकडे घे.
थांबा, मी गोदाडी आणते.
ती काय अशी काय नाचूक बिचूला कर बाबले.
घे म्हणती.
लय वर खडवलं पर हम्म लालच करते.
दादे
अशी करते.
नाही येत का घेता तुला? मग काय येत नाही तुला? सुट्ट्या लागल्या का? हा
डायमंडची क्लास
कोणते?
अगं बाई, आठ दिवस होता असं ते.
डायमंड.
यावेळेस जरा कटिंग बरी दिसती तो आली, भारी केली.
थोडे कट करायला लागत अजून.
यावेळेस पण यावेळेस डायरेक्ट व्हिडिओ पाहून मग का त्या व्हिडिओ दाखवला कटिंग वाल्याला तेव्हा असं कट करून
थोडी कटच करायला
नाही
आणलं.
पाहिजे त्याला.
तर बरे बरे, यावेळेस यावेळेस जरा बरे.
नाही नाही असेच करून लय कट केले अगं
भारी केली, भारी केली.
नाही नाही, अगं त्याचे ते केस बारीक असल्यामुळं तो भांगणे पाडीत आणि त्याच्या केसाला वळण नाही राहिलं.
ते तरंग त्याला ते तरंगात वर तरंगात ते त्याच्यात वळण लावायचंय आता.
ते केस थोडे वाढू नये ना, त्याला ते वळण लागन.
हा, जास्त दाट असल्या लागन का?
पाहिजे पाहिजे पाहिजे.
नाही नाही थोडे लंबे असले का असं करून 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 ते वळतीन जरा.
किधर आहे रे तू? कुठं आली तू?
हम्म, आताशी बरं वाटलं.
म्हणजे फॅन कमी आता का? अरे द्या, मला कळलंच नाही. चला चला मावशीकडे चला, मावशीकडे चला.
चला चला चला.
केस घ्या बाजूला म्हणा मावशी.
हा ना, या या बाजूला मावशी बाई.
लय फुल झाला मग. का ग?
हा
लय फुल झाला, थोडं कमीच करायला पाहिजे, मग हिला लय वार लागेल.
वापसन ती.
वापसन ते.
घ्या एक कप घ्या.
तर आता सुरेखाने मस्त असा चहा बनवलाय आणि आता चहावरच वाटलं.
परत म्हणतील पाहुण्यांना विचार.
ए अरे हे कसं आहे रे?
हा
हे घेऊ का काय? याला कलर घ्या, काढलाय तुम्ही याचा.
काढला ना कलर,
तसंच डिझाईन.
कसं आहे कलरच कसा आहे तो?
ओरिजिनल तसा आहे.
हा का? ॲमेझॉन घेतला का?
हा नाही
शॉप्सी.
शॉप.
शॉपसी
आपला हाच बाहेर लावतात,
आपला जो आवडीचा आहे तो घ्या.
तेच घेतलंय.
छान, तसं काही नाही, छान लागतं याच्यात पण.
हा का?
मम्मी नाही घ्या.
कुठं कुठं?
तुमचे त्या तुमच्या हाताने बनवा आज, तुमच्या हाताने बनवायची बिर्याणी तुमच्या.
चला चला चला. काय तर पाहुण्यांना आज आहे ना माझ्या हाताने बिर्याणी खायची आणि सासूबाई तर लगेच इकडं आमच्या अगोदर तयार आहे.
तुम्ही
काय करायचं हो? ओ हा
बिर्याणी.
त्यांनी आता हे उपवास धरला, बोलायचं नाही त्यांना.
<laughs> बोला. तर आता सगळी तयारी झाली. साडू सकाळी चिकन बिकन घेऊन येईल. सकाळी म्हणजे आता सहा वाजता. या काय पिशी गज भरेल दिसते मला.
सकाळी आणली, सकाळीच आणली.
दोन किलो आणलेलं दिसतंय तुम्ही.
हा, सकाळीच आणले.
हा सकाळी आता आणि रे बघा राईस, इसमें राइस है, बिरयानी बिरयानी इधर चिकन है.
हे सगळं लाया.
और दादू क्या बनाने का आज, क्या खाने के तेरे को?
बिर्याणी खाएंगे आज.
हाँ
बिर्याणी.
मेहमान को, मेहमान को दावत बिर्याणी.
आणि यांना आज माझ्या हातानेच खायची असं म्हणते. मैं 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 मेहमान को दावत आणि मेहमान को काम भी इधर करने का.
ये आपके हाथ की अच्छी लगती है ना, खुशबू आती है बहुत बहुत बढ़िया, टेस्टिंग बहुत अच्छा रहता है.
<laughs> टेस्ट. चला मग काय झोंबू तर होता कांदा कापून, कांदा कापून होते एकदा का लगेच सुरू.
चलो फास्ट करो. हाँ.
तर आता चालली जेवणाची तयारी, कांदा कापून झालाय आणि सुरेखा बनवणार आहे बिर्याणी आणि सुक्क.
रडायला लागली त्या. तुम्ही काय साठी मग आज आपण आले ना
पाहुण्या आणि पाहुण्यांना बोलून घ्यायचं आणि त्यांच्याकडूनच कामं करून घ्यायचं. हे बघ सुरेखाकडून शिकून घ्यायचं.
माझ्याकडून शिकून घ्या वाटल्यास.
नको रडू जाऊ.
तुमच्या घरी आल्यावर रडून रडून तुमच्याकडून करून घेईन पण येईनच.
जाऊ दे, रडू नको पण तू. हा अरे हे बघा, रडू रडू नको, अरे रडू नको, अरे रडू राहिली.
रडून रडून घेईन पण तुमच्याकडूनच करून घेईन मी आज बिर्याणी.
माझं मत होतं आज आणि कोण बिर्याणी खायची. आणू कोण आणू बनव रे आज, जाऊ दे, दाखवस तू आज.
जमते तिला पण.
कशा सुट कशा सुट्ट्या लागल्या आज, दाखव कशी ती दाखव.
बनव बनव बनव.
चाल का खार खारट झाली तरी चालेल, चिकट झाली तरी चालेल.
तरी पायावर पाय ठेवलाय.
हे कम खोड्या करते रे त्याच्या.
आणि ना यशला कोथिंबीर धुवायला सांगितली का, तो म्हणतो मम्मी पूर्ण कोथिंबीर वाली करायची का?
हम्म मग धुवायला काय तुझ्या आंघोळ कशी करतो तू? आंघोळ कशी करतो की फक्त केस वल्ले नाही करायचे, पाय वल्ले करायचे का?
तर केस
आता हे दोन घ्यायचे.
तर या ठिकाणी मस्त असं फ्राय बनवायचं काम चालू आहे आणि एकदम मस्त असं दिसू राहिलं चिकन फ्राय. आणि चिकन फ्राय खायचा असेल ना तर फक्त आहे ना साडूच्या हातचा चिकन फ्राय खायचा एक नंबर लागतो बरं का साडू, तुमच्या हातचा एकच नंबर.
मस्त ना.
आणि तिकडे बाकीचे सगळे मेंबर सूर्यकांत ते सगळे बाळाला सांभाळायला गुंतलेले. आता आमच्याकडे दोघांकडे चाललंय बिर्याणी आणि सुक्का फ्राय बनवणार आहे.
बिर्याणी आता तुमच्या हाताने होणार.
हो बिर्याणी मी बनवतो ना, फक्त तुम्ही मला मसाले बिसाले हातात द्या, एकदम कडक बनवू आपण बिर्याणी. हे पलीकडे ठेवून द्या साहेब, पलीकडे ठेवा, आपण इकडे बिर्याणी टाकू. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे चाललेलं आहे मस्त असं बाळाबरोबर खेळायचं काम चाललंय.
बाय बाय.
मावशी खेळती बाळा संग. काय म्हणतंय बाळ?
किती दिवस झाले बाळा म्हणतोय उचलून घे घे
घे म्हणती का घे?
आता ओळख झाली का आता म्हणून घे.
घे.
दीदीला तशीच करायची प्रियांकाला.
चला आय बच्चू, आय बच्चू.
घे दे.
ती आता सध्या तिच्या मम्मा सोबत खेळते, आधी माझ्यासोबत खेळायची. गळा नाही सांगता येत तिला. मम्मी आहे ना.
आता जसं मावशी संगत करत होती ना तू.
हा
मान सरळ कर ना, उचलून कर सरळ रे.
नको बाई, ती लय दा आवळून धरी ती.
अग नाही ना ग, नाही धर.
काय कुठं आलो आपण आज?
राहू दे थांबा.
कुठं आलो?
आज पिल्लून मी खेळणार आहे बाबा रात्रीची दोन वाजेपर्यंत.
मग आम्हाला बरं होईल.
इकडे चालू आहे आता सुरेखा मावशीच्या गप्पा, आणि त्या गप्पा काय बंद नाही होणार आता.
आज आम्ही दोघी खेळणार आहे. नाही नाही, आता आम्ही चालू केलं गप्पा, दोघी बी गप्पा मारायला एक नंबर आहे आम्ही दोघी. का ग पिल्लू?
आणि तिला पण तेच लागत संध्याकाळी दोन वाजल्याशिवाय, रात्रीच्या दोन वाजेपर्यंत गप्पा आणत राहत.
आय बच्चू, मगाशी लय भारी गप्पा आणत होती. मगाशी किती भारी गप्पा आणत होती. आवडलं मावशीच्या घरी आवडलं का?
आणि बच्चा आता झोपला इथं आणि मस्त दादू झोका देऊ राहिला आज त्याच्या दीदीला.
दीदीने धोका देऊ राहिला.
दादू मोठी झाली ती नाही म्हणणार तू झोका दिला होता. आहा आहा
मोठे झाले होते दोघं भांडी.
काय काय म्हणत रे सुरेखा ती?
दाद्या इकडे ये.
दा दादे भांडण मग करत असं का ती डेंजर राहते लय, तिला माहित नाही का? आणि वरून विचार कर ना.
वहिनी भांडत येत नाही.
बहिणी कशा भांडा ते पाय बर, मग ही भांडण का नाही हीच?
तो म्हणला होता ना या दिवाळीला, दिवाळीला काय होतं ना, तो म्हणला त्याला म्हणलं आता जर तो भांडण झालं का मग तुला एखादी बहीण नको म्हणलं ओवाळायला दुसरी.
हा
ए दाद्या दाद्या म्हणला होता पण बहीणच होईन है ना.
रक्षाबंधनला म्हणलं आपले बरी भाऊ मुलगी म्हणलं दुसरी बहीण.
हा,
सगळ्यात आनंद आणीला होईल असं.
सगळ्यात आनंद अनुबाईला होईल. तिला म- थोडी राहिली झाली, अजून थोडी मोठी झाली का मग लय पटन.
पळायला लागले एकदा देवाशिवाय शेवटी झाले.
हा, थोडं या वर्षी व्हायचं लय पटत.
तर तिकडं सूर्यकांत चाललंय कांदा कापायचं आणि बिर्याणी वगैरे झालंय सगळं तयार करून आणि हॉलमध्येच बसायचं हॉलमध्ये.
एवढं चांगलं
हा हा अरे आपल्याला एवढी खप्पन का स्प्राईट
अजून एक आहे, अजून एक आहे. प्राईस नाही ती.
मग?
पाणी आहे पाणी.
अरे मला वाटलं आता बिर्याणी सोबत कोल्ड ड्रिंक्स.
मग तुम्हाला तेच म्हणलं होतं घेऊन यायचं काहीतरी, इथं समोर दुकान होतं.
जाऊ दे, मला नाही आवडत. काय रे दादू, मला नाही आवडत. तर या ठिकाणी आता सगळे जेवायला बसले आणि ना बिर्याणी बनवली आहे सूर्यकानी.
हा, माझ्या हाताने स्पेशल.
हा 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 काय दम दिलाय बघा ना तिना.
आज लय भारी दम आहे.
सूर्यकाला सूर्यका दम दिलाय तू बिर्याणीला.
बिर्याणी नाही दम दिला, बिर्याणी करणाऱ्या माणसाला दिला म्हणून ती तशी झाली.
मग असं आहे का, त्याच्यामुळे एवढी भारी झाली का? तर आता मी ताटं बनवतो मस्त. इकडं सुक्क बनवलेलं आहे, म्हणजे सुक्क म्हणजे ना थोडा रस्सा बनवलेला आहे.
रस्सा असतो आमच्याकडे.
अनुला अनुला जास्त रस्सा आवडतो ना त्याच्यामुळे.
एक भाजीचा चमचा.
तर आता फायनली सगळे जेवायला बसले आणि इकडं चालू आहे सूर्यका वाढू राहिली, ताटं करून राहिली. आणि इकडं बिर्याणी बनवली मस्त अशी झणझणीत आणि सुका फ्राय पण आहे, बिर्याणी पण आहे. आणि बघू टेस्ट करून काय झाली हो सासूबाई. खरंच भारी झाली ना? तुमच्या लेकीनं केली ना, का जावाईने केली?